नमस्कार मंडळी, tulashikvinchanglachdhad या मालिकेत येणाऱ्या नवनवीन ट्विस्टमुळे ही मालिका प्रेक्षकांचे चांगलेच लक्ष वेधून घेत आहे. मालिकेतील अक्षरा अधिपती यांच्याशिवाय भुवनेश्वरीचीही भूमिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस पडत आहे. मालिकेत सध्या अक्षरा अधिपतीमध्ये दुरावा आल्याचं सिक्वेन्स सुरू आहे. सतत होणाऱ्या भांडणांना कंटाळून अधिपती अक्षराला घर सोडून जाण्याचा सल्ला देतो. यावर अक्षरासुद्धा काहीही आक्षेप न घेता घराबाहेर पडण्याचा निर्णय घेतो. त्यानंतर मालिकेत अक्षराच्या गरोदर असण्याचा ट्विस्ट पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून अधिपती अक्षरा यांच्यात अबोला आहे आणि हा अबोला कमी होण्याऐवजी आणखीनच वाढत जात आहे. मकर संक्रांतीच्या निमित्ताने अधिपती अक्षराला पुन्हा घरात आणण्यासाठी जाणार आहे. याचा एक नवा प्रोमो समोर आला. या प्रोमोमध्ये अधिपती असं म्हणतो की आज मास्तरीनबाईंना घरी घेऊनच जाणार. त्यानंतर तो अक्षराच्या घरी पोचतो तेव्हा घरात फक्त तिची बहीण असते. त्यानंतर घरात कुणी नसलेलं पाहून तो अक्षराच्या बहिणीला घरातील सगळे कुठे गेले आहेत असं विचारतो. यावर तिची बहीण सगळे बाहेर आहेत आणि ताई तर सकाळीच तिच्या मित्राबरोबर बाहेर गेली असं म्हणते. यामुळे अधिपती काहीसा नाराज होतो आणि मास्तरीनबाई ठीक आहेत ना असं विचारतो. यावर तिची बहीण उत्तर देते की तिचा मित्र आल्यापासून ती खूप खुश आहे. त्यानंतर पुढे अक्षरा सूर्यवंशीच्या घरात एंट्री करते. मात्र अक्षरा घरात शिरताच भुवनेश्वरी तिला अडवते. आल्या पावली परत जा असं ती अक्षराला म्हणते. यावर ती घर सोडलं तर नातं कशाला जोडत आहे असं तिला म्हणते. त्यानंतर अक्षरा भुवनेश्वरीला ठणकावत असं म्हणते, तुमचं तर लग्नही झालं नाही तरी तुम्ही घरही सोडलं नाही आणि नातंही तोडलं नाही. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने आमचं लग्न झालं आहे, हे घर माझं आहे. त्यामुळे आता अक्षरा सूर्यवंशीच्या घरात आली तर आली तर आहे, पण या घरात तिचा निभाव लागणार का? अक्षराच्या बहिणीने अक्षराबद्दल अधिपतीला सांगितले आहे. त्यातून आता त्यांच्यात काही नवीन गैरसमज निर्माण होणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.